आमचे आदरणीय गुरु doctor PM sir, doctor Anu Pathrikar, doctor Laturia, माझे बंधुतुल्य मित्र किंवा मित्रतुल्य बंधू म्हणा डॉक्टर शेख गयास, आणि हे लाडसावंगी आणि त्याचा परिसर म्हणजे माझं दुसरं घर आहे असं म्हणणं योग्य ठरेल. त्यामुळं माझ्या घरच्या सगळ्या बंधू भगिनी. डॉक्टर गयास आणि मी आम्ही 1985 पासून मित्र आहोत. आणि डॉक्टर गयासनी बरोबर साहेबांनी सांगितलं की MBBS केलं. त्यांनी फक्त MBBS केलं नाही, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, ते DCH झाले. आणि DCH झाल्यानंतर जेव्हा आमची चर्चा व्हायची ते म्हणले की मी लाडसावंगीला प्रॅक्टिस करणार. ॲक्च्युली तेव्हा जर त्यांनी औरंगाबादमध्ये प्रॅक्टिस केली असती तर आज लटुरिया साहेबांच्या डबल साईजचं त्यांचं हॉस्पिटल असलं असतं, हे मी प्रेमाने म्हणतो. हां, तर पण त्यांच्या नानाजीची इच्छा, नाना गावकऱ्यांवरचं प्रेम, या सगळ्या गोष्टींमुळं डॉक्टर गयास यांनी इथं प्रॅक्टिस सुरू केली. आणि मी जेव्हा MD झालो आणि पहिल्यांदा आलो तर पहिलं गाव मी लाडसावंगीत आलो. म्हणजे मी औरंगाबाद सोडलं आणि पहिलं खेडेगाव पाहिलं ते लाडसावंगी होतं, कारण आपला मित्र आहे तिथे, आपण भेटू, त्याच्याकडून मार्गदर्शन घेऊ असं म्हणून मी तेव्हा आलो होतो. आणि डॉक्टर गयासांनी तेव्हा मला योग्य ते गायडन्स, मार्गदर्शन केलं होतं. आणि तेव्हापासूनचा त्यांचा सपोर्ट आहे आणि त्यांच्यामुळं लाडसावंगीतली सगळी मंडळी, बाळू शेठ म्हणा, म्हणजे कोणाचं नाव घ्यायचं आणि कोणाचं नाही घ्यायचं अशी परिस्थिती, शेळके साहेब झाले, म्हणजे सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं. आणि एक गोष्ट होती की रात्री बेरात्री 2 वाजू 4 वाजू पेशंट आला आणि लाडसावंगीहून आला, मग त्याच्या खिशात 1 रुपया आहे का नाही हा कधी आम्ही विचार केला नाही. नाही, ही टाळ्या वाजवायची गोष्टच नाही, म्हणजे ॲक्च्युली सगळ्यांनी करायला पाहिजे, पण ते तसं होत नाही. पण ते तसं करून झालं. म्हणजे असं व्हायचं खूपदा की हार्ट अटॅकचा पेशंट यायचा, तेव्हा स्ट्रेप्टोकायनेजचं इंजेक्शन 3500 रुपयाला मिळायचं. जो पेशंट 1 तास 1 मिनिट जगणार आहे का नाही माहीत नाही, पण आम्ही इंजेक्शन आमच्या हॉस्पिटलमध्ये ठेवायचो, पेशंटला द्यायचो. त्यातले 10 पैकी 7-8 पेशंट वाचायचे, 2 पेशंट जायचे, त्या पेशंटचे इंजेक्शनचे पैसे जायचे, पण त्या 8 पेशंटचा जीव वाचायचा त्या पैशांमुळं. त्यामुळं अजूनही आमचं गयास साहेबांचं बोलणं होतं आणि त्या जुन्या आठवणी निघतात. लाडसावंगीने मला खूप प्रेम दिलं आहे. गयास साहेबांचं तर ते म्हणजे जन्मस्थान, कर्मस्थान आहे, त्यांच्या नानाजीपासूनचे ते गाव आहे. आणि डॉक्टर गयासांनी शिक्षणाचा वसा आपल्या पुढच्या पिढीच्या हातात दिला, म्हणजे ती मशाल पुढच्या पिढीच्या हातात दिली. त्यांच्या सगळी फॅमिली डॉक्टर आहे, म्हणजे मुलं डॉक्टर आहेत, सुना डॉक्टर आहेत, जावई डॉक्टर समी त्यांचे भाचे आहेत, त्यांचे जावई आहेत, ते माझ्याकडे आता सध्या असतात. आणि सगळ्या कुटुंबांनी रुग्णसेवेचा घेतलेला वसा या दुसऱ्या हॉस्पिटल, तिसऱ्या हॉस्पिटलच्या द्वारे ते चालू ठेवत आहेत. म्हणजे आता औरंगाबादला त्यांचं सेंट्रल नाक्याला हॉस्पिटल आहे, अब्रार हॉस्पिटल तर होतंच, आता अरम हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. तर या नवीन प्रोजेक्टला सगळ्या दंडे परिवारातर्फे आणि लाडसावंगीच्या सगळ्या नागरिकांतर्फे मीच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझी जागा घेतो. धन्यवाद.